बँकेला 1 कोटी 42 हजाराचा नफा. हुपरी येथील आप्पासाहेब नाईक (दादा) पैसाफंड शेतकरी सहकारी बँक यांचा अमृत महोत्सवी निमित्त 76वी सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. अहवाल सालात रुपये 4.81 लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा, सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा 1 कोटी 42 हजार झाला, असं कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितलं. यावेळी बँकेच्या 10 शाखांच्या माध्यमातून 153 कोटी 77 लाख ठेवी असून 104 कोटी इतके कर्जवाटप झालं आहे. एकूण गुंतवणूक 78 कोटी व बँकेचा व्यवसाय 973 कोटी व खेळतं भांडवल 198 कोटी इतकं आहे. बँकेचं नेट NPA 0% असून CD ratio 65.24% असून थकबाकी 1.17% आहे. बँकेच्या ऑडिटमध्ये अ वर्ग प्राप्त केला असून सर्व शाखा संगणकीकृत करून ग्राहकांची सुविधा उपलब्ध करून देण्यात बँक यशस्वी झाली आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदारांना 1 ते 2.7% सवलत दिली असून सर्वांना कर्जफेड करण्यासाठी प्रेरणा मिळत असते, असं बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी सांगितलं. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कल्लापन्ना गाठ, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, अरुण कांबळे, धनाजीराव भोसले, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, बाळासाहेब गाठ, घनश्याम माळी, संतोष पाटील, अमर गायकवाड, संचालिका सौ मैथिली पाटील आदी उपस्थित होते. तसेच बँकेचे मॅनेजर BG Yelwade यांनी नोटीस वाचन केलं. असिस्टंट मॅनेजर श्री गजानन माळी यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग व ताळेबंद अंदाजपत्रक वाचन केलं. कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर श्री शिरीष शावटे यांनी शासकीय लेखापरीक्षण अहवालाचं वाचन केलं. जनसंपर्क अधिकारी श्री शिवाजी पाटील यांनी विषयपत्रिकेवरील उर्वरित विषयांचं वाचन व सूत्रसंचालन केलं. आभार बँकेचे ज्येष्ठ संचालक कल्लापन्ना गाठ यांनी मानले. यावेळी बँकेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.